मित्रांना नमस्कार. आज मी सकाळपासून आपल्या पुणे म्हणजे महानगर एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, त्याच्यातल्या विशेषतः पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या माझ्या सहकाऱ्यांशी बोलतोय. उद्याचे उमेदवार कोण असावेत, काय असावेत. एक गोष्ट खरी आहे की मधल्या काळामध्ये ज्या दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका, नगरपंचायती, नगर परिषदाच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यातल्या काही कालच मतदान झालेलं होतं, काही कोर्टाच्या आदेशाप्रमाणे मला वाटतं वीस बावीस काहीतरी नगरपालिकांचं काल मतदान झालं, त्याचं काउंटिंग आज सकाळपासून सुरू होतं. सगळ्यांचं लक्ष तिकडं होतं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महायुतीच्या सरकारमध्ये गेले वर्षभर आम्ही Devendra Fadnavis, एकनाथराव शिंदे, मी आणि आमचे तिन्ही पक्ष तिथं काम करतायत. हे काम करत असताना हा लागलेला निकाल आहे. त्याच्यात अनेक ठिकाणी आम्हाला एकमेकाच्या विरोधात पण उभं राहावं लागलेली ही वस्तुस्थिती आहे, पण आम्ही तारतम्य ठेवून प्रचार करत होतो आणि एकंदरीत कौल बघितल्यानंतर जनतेने आम्हाला चांगला कौल दिलेला आहे. त्याबद्दल मी तमाम मतदारांचं महाराष्ट्रातल्या मनापासून आभार मानतो, मनापासून धन्यवाद देतो. उलट आमची जबाबदारी आणखीन वाढलेली आहे, कारण आम्ही जी काही भाषणं केलेली होती त्याच्या संदर्भात लोकांनी विश्वास ठेवून हे मतदान केलेलं आहे. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पण चांगल्या जागा मिळाल्या, चांगले नगराध्यक्ष निवडून आले. तसंच भाजपचं पण झालेलं आहे आणि शिंदे साहेबांच्या शिवसेनेचं पण झालेलं आहे. अशा पद्धतीचा हा निकाल मिळालेला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये देखील चांगला निकाल लागलेला आहे आणि जिल्ह्याचे मी सगळ्या माझ्या मतदारांचे देखील आभार मानतो. जे जे नगराध्यक्ष दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषदामध्ये निवडून आलेले आहेत, भले ते कोणत्याही पक्षाचे असोत, त्यांचाही मी सर्व अध्यक्षांचं, कारण डायरेक्ट अध्यक्षाची निवडणूक होती, त्यांचाही मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांनाही धन्यवाद देतो. आता जबाबदारी त्यांची पण वाढलेली आहे, त्या जबाबदारीचं भान ठेवून ते सगळे जरा काम करतील. आम्ही देखील आमची जबाबदारी जी काही आहे सरकार म्हणून ती पार पाडू, केंद्र सरकारची पण मदत त्या बाबतीमध्ये घेऊ आणि त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री देखील आमचे महायुतीचे तिथं सहकार्य करतील याबद्दलची ग्वाही मी ह्या सगळ्या नवनिर्वाचित नगरसेवकांना, नगराध्यक्षांना देऊ इच्छितो. पत्रकार मित्रांनो, तुम्ही सकाळपासून थांबलेल्या, पण माझी धावपळ चाललेली आहे. अजून माझ्या सगळ्या मुलाखती संपलेल्या नाहीत, अजून मला वाटतं पाच सहा प्रभाग राहिलेले आहेत आणि ते आता संपून मग इतर लोकांशी मला चर्चा करायची. त्याबद्दल तुम्ही पण माझ्याबद्दल गैरसमज निर्माण करून घेऊ नका. आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारा.
दादा, पुणे जिल्ह्यात दादा एक मिनिट दादा, पुणे जिल्ह्यात पुणे जिल्ह्यात ना.
एकाने एकाने एकाने
लढणार आहे तुम्ही सगळ्या जागा लढणार आहात का एकशे पासष्ट का कसं युती आघाडी काय होणार आहे?
त्या का मधल्या काळामध्ये तुम्ही प्रश्न विचारल्यानंतर मी आणि मुख्यमंत्री एका कार्यक्रमाच्या करता आलेलो होतो, त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी त्याच्याबद्दलचं सूतोवाच केलेलं आहे आणि तो सूतोवाच केलंय. ह्यामध्ये आम्हाला शेवटी मी ह्या जिल्ह्यामध्ये काम करतो, गेले पस्तीस वर्ष काम करतो. अनेकदा ह्या जिल्ह्यांनी आणि ह्या दोन्ही शहरांनी मला मनापासून साथ दिलेली आहे. ह्याही वेळेस तुम्ही पाहिलं तर बऱ्यापैकी नगरपालिकेचे रिझल्ट हे नगराध्यक्षपदाचे काही काही ठिकाणी चुरशीच्या निवडणुका होत्या, हे तुम्हालाही मान्य करावं लागेल. विशेषतः इंदापूर असेल, जेजुरी असेल, भोर असेल, इवन फुरसुंगी आणि उरळी देवाची असेल, अशा काही भागामध्ये पण तिथेही लोकांनी साथ दिली. काही ठिकाणी शिवसेनेला पण साथ दिली, काही ठिकाणी भाजपला पण साथ दिली, नाही असं नाही. आणि त्या प्रकारे तो निर्णय झालेला आहे, निकाल लागलेला आहे. त्याबद्दल त्यांचं सगळ्यांचे आभार, मतदारांचे. इथं मी चाचपणी करतो, कारण इथं मधल्या काळामध्ये साधारण आमचं अंडरस्टँडिंग ठरलेलं होतं की आम्ही जे मित्रपक्ष आहोत त्यांनी एकमेकाचे उमेदवार घ्यायचे नाही किंवा एकमेकाचे माजी पदाधिकारी घ्यायचे नाहीत, परंतु ते घेतले गेलेले. त्याबद्दल आम्ही मुंबईत गेल्यावर चर्चा त्या ठिकाणी करू. पण उद्याच्याला कुणी कुठं घेतले तरी काही ठिकाणी संख्या वाढल्यावर एक तर नऊ वर्षांनी निवडणुका होतात, त्याच्यामुळं त्या पक्षातले मूळ जे काही उमेदवार वाट बघत होते की आपल्याला उमेदवारी मिळेल, आणि आता तिथं दुसऱ्या पक्षातले काही लोक घेतले तर ते पण नाराज होणार, तेही कुठेतरी संधी शोधण्याचा प्रयत्न करणार. आणि तशा पद्धतीनं आत्ताच काही सहकारी मला आतमध्ये भेटले, मी त्यांच्याशी चर्चा केली, त्यांचं काय मत आहे ते जाणून घेतलं. शेवटी आता इथं जे जे पक्ष आपापले उमेदवार देतील ते सगळा हाच प्रयत्न करतील की चांगल्यात चांगलं चारीचा प्रभाग व्हावा, चारी प्रभागातले ताकदीचे उमेदवार हे आपल्याला उभे करता यावे, अशा प्रकारचा प्रयत्न हा सर्वांचाच राहणार आहे, तसा माझाही राहणार.